मोठा इशारा. आमदार भास्कर जाधव यांचा गोशाळेतील महाराजांवर लैंगिक अत्याचाराचा आरोप, नेत्यांना दिला इशारा. दापोलीत आज पत्रकार परिषदेत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आणि गुहागरचे आमदार भास्कर जाधव यांनी थेट धक्कादायक खुलासा करत मोठा इशारा दिला आहे. माझ्या मतदारसंघातील एका गोशाळेतील असलेल्या महाराजांनी एका अल्पवयीन मुलींवर अत्याचार केल्याचा प्रयत्न केला आणि तिचा विनयभंग केला आहे. फक्त एका मुलींबरोबर नाही तर अनेक मुलींसोबत असे प्रकार घडले आहेत. जे जे नेते या महाराजांच्या मठात आले होते त्या सर्वांना मी खुले आवाहन करतो, त्यांना मी आसमान दाखवणारा, असा तिखट इशारा आमदार भास्कर जाधव यांनी दिला. या विधानानंतर राजकीय वर्तुळात आणि स्थानिक समाजात चर्चेची जोरदार लाट उसळली आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी अशी मागणीही नागरिकांकडून होत आहे. आमदार जाधव हे आज डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाच्या कार्यकारी परिषदेच्या बैठकीसाठी दापोलीत आले होते. बैठक संपल्यानंतर त्यांनी पक्षाच्या कार्यालयात पत्रकारांशी संवाद साधताना हा मुद्दा मांडला.
एका मुलीचा लैंगिक छळ केल्याची तक्रार दाखल झालेली आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल सर?
मी देखील आत्ताच ऐकलंय की माझ्या मतदारसंघामध्ये जी गोशाळा आहे, त्याचा जो कोण तो महाराज आहे महाराज, त्या महाराजानं एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न केला, तिचा विनयभंग केला आणि एकाच मुलीबरोबर नाही तर हे प्रकरण अनेक मुलींबरोबर झालेलं आहे. या विषयामध्ये मी आता काही फार बोलणार नाही, पण येत्या काही दिवसामध्ये जे जे या महाराजाच्या मठामध्ये आले होते नेते, ज्या ज्या पक्षाचे नेते आले होते, त्या सगळ्यांना मी आव्हान करणार आहे आणि त्या सगळ्यांनाच आता मी आसमान दाखवणार आहे, एवढं तुम्ही तुम्हाला सांगतो.
पत्रकार सुदेश सुरेश तांबे, VIDYA NEWS, Dapoli.